आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे आमदार राहुल कुल आपल्यासोबत आहेत. भाऊ, अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि वारंवार स- विरोधी पक्ष जे आहेत ते कंटिन्यू आंदोलन करताना पाहायला मिळतात ई व्ही एमच्या विरोधामध्ये वि- विधानभवनाच्या पायऱ्यांवर.
ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन करणं लोकांना कन्फ्यूज करण्याचा विरोधी पक्षाचा कार्यक्रम आहे. मी कालसुद्धा सभागृहामध्ये चर्चामध्ये सहभागी होताना सांगितलेलं आहे की ई व्ही एम हे त्यांची जी मागणी आहे ते व्ही व्ही पॅटसारखंच आता झालं आहे. मतदारांनी मतदान जे केलं ते आता सरळ तुम्हाला दिसतं, व्ही व्ही पॅटमध्ये दिसतं, त्याचंही एक वेगळ्या प्रकारे काउंटिंग होतं. त्यामुळे लोकांना संभ्रमावस्थेत टाकण्यापुरता हा विषय मर्यादित आहे.
नाना पटोलेंनी आरोप केला आहे की ई व्ही एम ज्या कंपनीमध्ये बनते तिकडच्या अध्यक्षपदी पण भारतीय जनता पार्टीचेच लोक आहेत.
नाही, कोणत्या कंपनीमध्ये बनतं याहीपेक्षा मतदान सुरू होताना पहिल्यांदा व्ही व्ही पॅट आणि ई व्ही एम तपासलं जातं. सगळ्या पक्षांना ते योग्य चाललं हे खात्री करूनच मग मतदानाची प्रक्रिया सुरू होते, सगळ्यांना माहीत आहे. परंतु एक मोठं अपयश आहे, ते झाकण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
खूप खूप धन्यवाद. एक मोठा अपयश आहे आणि ते अपयश झाकण्याची लोकांची अ, प्रयत्न आहे, विरोधकांचा प्रयत्न आहे असं आमदार राहुल कुल यांनी म्हटलं. व्हिडिओ जर्नलिस्ट सम्राट गोटेकरसोबत धवल घोलप, Deshonnati, Nagpur.